काठापूर मैदानाचा सेमी क्रमांक एक सुटला. या सेमीमध्ये मित्रांनो, मी बोललो होतो की लढत होईल कॉकटेल विरुद्ध बकासूर, परंतु मित्रांनो, या लढतीमध्ये मित्रांनो दुसराच नंदी आला आणि बाजी मारून गेला. मैत्रीपूर्ण खूप चांगली लढत झाली. तर या लढतीमध्ये मित्रांनो कोणी कोणी बाजी मारली? तर मित्रांनो, सैतान आणि सुंदर सैतान, सुंदर टॉपचे नंदे आहेत मित्रांनो, त्यांनी बाजी मारली. खूप चर्चा आली होती की या कॉकटेल आणि बकासूर यांच्यामध्ये लढत होईल, परंतु मित्रांनो, लढत झाली ते सुद्धा नंदे. मित्रांनो, जबरदस्त पळाली, परंतु या सेमीचा निकाल घेतला तो सैतान आणि सुंदर. हे बैलगाडी क्षेत्र, या बैलगाडी क्षेत्रात मित्रांनो काही सुद्धा मित्रा काही पण घडू शकत आणि तेच घडलं मित्रांनो. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, एक टॉपची लढत आपल्याला या मैदानात बघायला भेटली आहे. खरोखर अशा लढती जर मित्रांनो बघायला भेटल्या तर खरंच मजा येते. चला तर.